नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला जरा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. सगळेजण रियुनियन पार्टी एन्जॉय करत असतात. सायली अर्जुनही खूप छान परफॉर्मन्स करतात. त्यांचा परफॉर्म बघून सगळ्यांना खूप मज्जाही येते. आता त्यानंतर सायली सर्व मित्रांचे ग्रुप फोटोज असतात ते निरखून बघत असते. त्यात तिला एक फोटोमध्ये जरा वेगळंच काहीतरी वाटतं आणि मग ती तो फोटो काढते आणि त्या सगळ्यांचा तो ग्रुप फोटो ती खूप बारकाईने बघत असते आणि मग नंतर ती तो फोटो अगदी जवळून बघत असते, तर तिला त्याच्यामध्ये काहीतरी वेगळंच बघायला मिळतं आणि मग तो ती तो फोटो स्वतःकडे घेते आणि तो जवळ ठेवते. आता घरी आल्यानंतर इथे अर्जुन त्याचं काम करत बसलेला असतो. मग सायली तो फोटो काढते आणि अर्जुनसमोर धरते आणि तिला ती म्हणते, अर्जुन सर हा फोटो बघा ना जरा. त्यानंतर अर्जुन तो फोटो बघत असतो. तो म्हणतो छान आहे. मग सायली बोलते की जरा निरखून बघा. तर लगेच तो म्हणतो साक्षी शिखरे आणि ह्या फोटोमध्ये. मग त्यावरती लगेच आता तो फोटो बघितल्यावरती अर्जुन जरा शॉक झालेला असतो. मग सायली लगेच अर्जुनला विचारते, त्यां साक्षीने ज्या मुलाला मिठी मारली तो मुलगा कोण आहे? त्यावर आता अर्जुन सांगतो की तो आमचा मित्र कुणाल आहे. याचा अर्थ की कुणालची गर्लफ्रेंड साक्षी आहे. तर आता हे ऐकल्यावरती सायलीला शॉकच बसतो. आता अर्जुन याचा शोध लावेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.